भाजपचे कार्यकर्ते नेते बंधू भगिनी सहकारी माता माता की मित्रांना आपल्या सर्वांचं मी प्रथम मनपूर्वक स्वागत करतो आणि आपल्या सर्वांचा मनपूर्वक अभिनंदनही करतो या ज्या निर्धार मेळाव्यामध्ये सहभागी होऊन आगामी काळामध्ये भाजपाची ताकद या महायुतीमध्ये जरी आपण असलो तर शेवटी आपल्या पक्षाची ताकद आपल्या पक्षाची विचारसरणी आणि आगामी काळामध्ये कार्यकर्त्यांना न्याय द्यायचं काम अशोक चव्हाण केल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून आपल्या सर्वांकडून अपेक्षा आहे की ज्या पद्धतीने आमचे दोणगे सहकारी युद्ध दो, बंधूंनी ज्या पद्धतीने आज एका चिकाटीतून मेहनतीतून एक निर्धार व्यक्त केला या मतदारसंघामध्ये भाजपची ताकद आम्ही वाढवू कार्यकर्त्यांना जीव लावू आणि या सगळ्या भागामध्ये एका प्रकारचं चैतन्याचं वातावरण ज्या पद्धतीने हा देशा देशाचं नेतृत्व देशाचे यशस्वी पंतप्रधान आज नरेंद्र मोदीजी ज्या पद्धतीने तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान होण्याचा बहुमान फक्त नेहरूजीनंतर आज जो मिळाला आहे तो मोदी साहेबांना मिळालेला आहे एक लोकप्रिय पंतप्रधान म्हणून ज्यांनी या देशाची सूत्र स्वीकारलेली आहेत त्यांचं विशाल नेतृत्व आणि महाराष्ट्रामध्ये देवाभाऊंचं देवेंद्र फडणवीसांचं नेतृत्व आम्ही सर्वांनी स्वीकारून बावनकुळे प्रदेशाध्यक्ष आहेत कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण आहेत या सगळ्या महान भूभूतींच्या नेतृत्वाखाली हा देश हा महाराष्ट्र हा भाजपमय आम्ही केल्याशिवाय राहणार नाही याकरता आपल्या सर्वांना झटायचंय कामाला लागायचं मला माहिती आहे कंदारचा माझा सहकारी एकदा कामाला लागला की मागे पाहत नाही ही <laughs> सगळी मंडळी पाहतो वर्षानुवर्ष मी पाहतो मी एका व्यासपीठावर वेगळ्या व्यासपीठावर ही मंडळी वेगळ्या व्यासपीठावर वारकड गुरुजीला बघतोय मी अनेक वर्ष त्यांचा आमचा वाद असायचा आम्ही काँग्रेसमध्ये वारकट गुरुजी भाजपमध्ये वारकड गुरुजी कुठे गेले नाही जिकडे आहेत तिकडेच आहे सावकार मिळवाई सांगायचं तात्पर्य एवढंच आहे एकदा एक, एक व्रत स्वीकारलेला आहे आणि जे व्रत स्वीकारलेलं आहे ते पूर्णत्वास नेण्यासाठी ने चिकाडी जी पाहतोय ते तमाम माझ्या भाजपच्या कार्यकर्त्यांचं मनपूर्वक का अभिनंदन करतो चांगलं काम चांगलं काम आपण करत आहात इतके वर्षानुवर्ष कधी सत्ता मिळाली कधी सत्ता मिळाली नाही याची मला जाणीव आहे भाजपच्या माझ्या सहकारी मित्रांना कधी सहकार कधी ताकद मिळाली कधी मिळाली नाही कधी पक्ष सत्तेवर होता कधी नव्हता भाजपची विचारसरणी आपण कधी सोडली नाही याबद्दल मनपूर्वक आपल्या सर्वांचं अभिनंदन या ठिकाणी करतो स्टेजवरच्या मंडळीचं अभिनंदन करतो की चांगल्या पद्धतीने बांध वैचारिक बांधलकी स्वीकारून आपण जोरदारपणे काम करत आहात आज तुमच्यामध्ये सामील होत असताना मला एवढं सांगायचंय जिल्हा अध्यक्ष म्हणून तुमचं मी सन्मान करतो तुमचं मी स्वागत करतो तुमच्या नेतृत्वाखाली नांदेडमध्ये मध्ये चांगलं यश आम्हाला मिळालं पाहिजे मला अभिमान या गोष्टीचा आहे की आज महायुतीच्या नऊच्या नऊ जागा आपण निवडून आणल्या एकेकाळी मी राज्याचा प्रमुख असताना नांदेड जिल्ह्यातल्या नऊच्या नऊ आमदार की तत्कालीन त्यावेळेस निवडून आणल्या होत्या ठीक आहे पक्षातही तिकडे असलो पण सांगायचं तात्पर्य एवढं आहे एकदा कामाला लागल्यानंतर नऊच्या नऊ जागा त्यावेळेस मी निवडून आणल्या होत्या दोन हजार नऊ आठ ची गोष्ट आहे आणि मला आज सांगायचंय मित्र मी पण केलेला आहे ज्या पद्धतीने आज देवेंद्र भाऊंनी मोदी साहेबांच्या हो खाली महाराष्ट्रामध्ये एकशे तीस पेक्षा जास्त जागा निवडून आणल्या त्याच पद्धतीने आगामी जिल्हा परिषद नगरपालिका पंचायत समिती महापालिकेमध्ये सुद्धा जास्तीत जास्त जागा या भाजपाच्या निवडून आणण्याकरता जे जे करायची गरज आहे ते शंभर टक्के आम्ही करणार हो। कर आहोत कारण ही निवडणूक निवन्लुक, तुमची निवडणूक आहे आमच्या निवडणुका झाल्या आमच्या निवडणुका झाल्या आमचे आमदार आले खासदार आले राज्य आलं देश आला ज्या कार्यकर्त्यांनी आपला झेंडा सांभाळला ज्या माझ्या कार्यकर्त्यांनी माझे बूट सांभाळले ज्या माझ्या कार्यकर्त्यांनी पक्षाची नोंदणी केली ज्या माझ्या कार्यकर्त्यांनी स्वतःला वाहून दिलं झोपून दिलं त्या सर्व कार्यकर्त्यांना अशोक चव्हाण विसरणार नाही हे मला मुद्दा या ठिकाणी तुम्हाला आवर्जून सांगायचं आहे साल। कामाला लागा कामाला लागा चिंता करू नका इथे कुठला नवीन जुना हा विषय नाही आहे इथे कुठला नवीन जुना विशेष नाही जो निवडून येईल त्याला तिकीट दिलं पाहिजे आणि लोकांना जो पाहिजे त्याला तिकीट दिलं पाहिजे लोकांना जो माणूस लोकांना आवडतो माझी भूमिका ही पहिल्यापासून राजकीय क्षेत्रात काम करत असताना मी कधी जवळचा हा लांबचा हा जुना हा नंद विषय पाहिलाच नाही माझी भूमिका हीच राहिली आहे की लोकांमधून आवाज निघायला पाहिजे लोकांमधून आवाज निघाला पाहिजे की आम्हाला शरद पवारच पाहिजे म्हणजे शरद पवार म्हणजे आपले शरद पवार म्हणजे बरेच <that> होते शरद पवार म्हणजे आपले शरद पवार म्हणून मग म्हणू नांदेडचे आपले शरद पवार हे काय कमी नाही शरद पवार पेक्षा त्यामुळे संघर्ष करणारी टीम आहे कधी कधी संघर्ष एवढा केलेला आहे सकंदार मधल्या माणसानी मला आठवत आहे काय बिघड का कोणतरी म्हणतं की शेवटी तीन दिवसात बिघडून जाऊ सगळं बाकी सगळं चांगलं राहतं पाच वर्ष चांगले राहतात शेवटचे तीन दिवसात काय होते माहीत नाही तिकडं तिकडं सगळा कार्यक्रम होऊन जातो <laughs> हा कार्यक्रम बंद झाला पाहिजे हा कार्यक्रम थांबला पाहिजे कुठेतरी हा शेवटच्या तीन दिवसाचा कार्यक्रम थांबला पाहिजे आणि ज्याची शपथ घेऊन आपण कामाला लागलो त्याला निवडून आणलंच पाहिजे हे खऱ्या अर्थाने तुमच्या समोरचं एक फार मोठं आव्हान आहे आणि मला खात्री आहे आणि मला खात्री आहे तुम्ही मनावर घेतल्यानंतर कधीही मागे राहणार नाही प्रश्न अशोक चव्हाण अमर राजूरकर किंवा सतुगराव हंबर्डे किंवा हा हाँ, विषयच नाही आहे इथे इथे विषय फक्त एवढाच आहे भाजप भाजप आणि भाजप दुसरा विशेष या ठिकाणी नाही आहे म्हणून माझी अपेक्षा आहे मित्र आगामी या जिल्ह्या महाराष्ट्रात करायचंच आहे नांदेड मध्ये सुद्धा महायुती होईल ना होईल मी सांगत नाही अनेक लोक आपल्या भाषा वेगळ्या वेगळ्या बोलत आहेत मला एवढं सांगायचंय भाजपच्या हिताचं जे असेल तेच आम्ही करणार हे सुद्धा मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे जे भाजपाच्या हिता तो निर्णय आपण घेतलेला आहे घेणार आहोत कार्यकर्ते काय म्हणतात लोक काय म्हणतात काय शक्यता आहे आणि कार्यकर्ते संभ्रमात राहायचं नाही माही जागा राहील की नाही ही जागा जाईल का तिकडे जाईल का कुठे मध्ये जाईल का आघाडीमध्ये जाईल का याला अजिबात डोक्यात विचार करायचा नाही फक्त आपली जागा निवडून आणायची आहे आपला हा कार्यकर्त्या गेल्या वीस वर्षापासून तीस वर्षापासून भाजपचं काम करतोय त्याला निवडून आहे हा निर्धार पक्का कळा आणि खऱ्या अर्थाने भाजपला जेणे वाहून घेतलेला आहे त्या कार्यकर्त्याला का शंभर टक्के अशोक चव्हाण निवडून आणल्याशिवाय राहणार ना नाही कमिटमेंट आहे नांदेडमध्ये म्हणजे असंख्य कार्यकर्ते मला भाजपाचे मला भेटतात ते म्हणजे सांगितलं साहेब तुम्ही चांगलं काम करता आम्ही कधी आम्हाला नगरपालिका कधी आम्हाला स्वतः मिळाले नाही जिल्हा परिषद कधी मिळाली नाही पंचायत समिती कधी मिळाली नाही पण तुम्ही आल्यामुळे आम्ही आशावादी आहोत की आता भाजपला चांगले दिवस आलेले आहेत मी काय फार मोठी या ठिकाणी स्वतःची वावा करण्याकरता व्यासपीठ उभा नाही आहे पण मला अभिमान या गोष्टीचा आहे की भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये आज एक नव निर्माण झालेलं आहे ना की नांदेडमध्ये जो एकेकाळी -एक भाजप साथ देत नव्हता तो नांदेड जिल्हा नऊच्या नऊ जागा निवडून देतो त्याचा अर्थच एवढा आहे की लोकांना भाजपमध्ये चांगलं नेतृत्व हवं आहे आणि भाजप कार्यकर्त्याला ताकद देणारं नेतृत्व हवं आहे आणि मी प्रामाणिकपणे सांगतो कंधार आणि लोह्यामध्ये सुद्धा दोन्ही तालुका आणि ग्रामीण भागात लोकांनी साथ दिली तर याही मतदारसंघामध्ये स्थानिक स्वराज्य मतदारसंघातल्या सगळ्या जागा मोठ्या प्रमाणात सर्वाधिक जागा पण आणू शकतो एवढा आत्मविश्वास माझ्या मनामध्ये आहे की नाही आहे की नाही विचार अशोक चव्हाण काय काय नाही रे जो बोलतो खरंच बोलतो मला सवय मागे एक पुढे एक करायचा कार्यक्रम माझ्याकडे नाही आहे हा कार्यक्रम माझ्याकडे नाही एकदा शब्द दिला म्हणजे आलेला आणि मी प्रामाणिकपणे संतुकराव हंबरटेचं काम केलंच आहे पण काही शंका नाही त्यांच्या अगोदरच्या उमेदवाराचं काम सुद्धा प्रामाणिकपणे अशोक चव्हाणांनी केलं होतं हे सुद्धा मला मुद्दाम केलं आपल्या शब्द दिला म्हणजे दिला ते शब्दात जाणारी माणसं आम्ही आहोत म्हणून लोकांमध्ये आमची इब्रता आणि किंमत आहे असं मला वाटतं त्यामुळे जो शंकरराव चव्हाणांचा ब्रँड आहे जे नाव ना आहे आणि कर्तृत्व आहे मित्र नांदेडची जनता मध्ये पण विसरू शकत नाही याची मला जाणीव आहे आणि म्हणून फार मोठ्या अपेक्षा आपल्या आहेत जिद्दीने कामाला लागू एक विकास श्रंखला आपल्याला जर साध्य करायची असेल तर नगरपालिका जिल्हा परिषद पंचायत समिती महापालिका या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुद्धा लहान लहान माणसाची गरीबाची काम त्या नगरपालिकेत पडतात आमदार खासदार लहान लहान जी काम असतात लोकल बॉडीच्या पडतात आणि म्हणून या संस्था सामान्य माणसाच्या हित जोपासणाऱ्या संस्था असल्या पाहिजेत जो माझा कार्यकर्ता अनेक वर्ष झेंडा घेऊन खात्यावर फिरतोय त्याला संधी द्यायची ही वेळ आहे म्हणून मला वाटतंय तुम्हाला अजून काय सांगण्याची आवश्यकता असं मला वाटत नाही तुम्ही सर्वांनी मनापासून जर काम केलं या सगळ्या इलेक्शनमध्ये आपण निश्चितच यशस्वी राहू समोर काय आहे इंडिया ब्लॉक मला सांगा की इंडिया मी फार जवळून पाहिलेली आहे म्हणजे भाजपमध्ये कदाचित माझ्यासारखा एकटाच नेता असेल की ज्या तिकडची बाजू माहिती आहे मला तिकडची माहिती तिकडची माहिती दोन्ही बाजू मला माहिती आहेत इंडिया ब्लॉकमध्ये काय अवस्था आज आहे ममता बॅनर्जीचा सूर वेगळाच आहे आम आदमी पार्टी असून वेगळाच आहे दिल्लीमध्ये काय चाललंय दिल्लीचे इलेक्शन चालू आहे उद्धव ठाकरे आप बरोबर आहेत काँग्रेस बरोबर नाहीत जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री आज उमर अब्दुल्ला पंतप्रधानाची तारीफ करत आहेत ते पंतप्रधानाच्या विकासाचे काम जम्मू काश्मीरमध्ये झाली त्याची प्रशंसा कोणी करत असेल तर उमर अब्दुल्ला देशाच्या पंतप्रधानासुद्धा मुक्तपणे प्रशंसा करत आहेत आहे का इंडिया ब्लॉक मध्ये इंडिया ब्लॉक ला ही जाणीव झालेली आहे की आपण एकत्र काम करू शकत नाही प्रत्येक राज्यामध्ये तीन तेरा वाजलेले आहेत आणि मग यांच्या मागे राहून यांच्या मागे राहून आपल्याला काय साध्य होणार आहे नाही दिवस बदलले विकसित भारताची कल्पना मोदी साहेबांनी मांडली निश्चित टाइम टेबल दिला की दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित भारत विकसित महाराष्ट्र आणि आम्हाला तर विकसित महाराष्ट्रामध्ये विकसित नांदेड आणि विकसित कंधार काय स्वप्न आहे प्रत्येकाची साहेब पाणी मिळालं पाहिजे साहेब रस्ते झाले पाहिजे साहेब घरकुलं मिळाली पाहिजे साहेब वीस लाख घरकुलं महाराष्ट्राला मिळाली आहेत वीस लाख आता दोन दोन तीन तीन घर मिळायची गावाला नवीन यादी चालू आहे आता बघा प्रत्येक गावाला शंभर दोनशेच्या आसपास घरकुले मिळत आहेत वीस लाख घरकुलाचा निर्णय प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये आपल्या सरकार सरकारने घेतला केंद्र सरकारनी घेतला पैशाची कमतरता संकल्पना घेऊन आज महाराष्ट्रामध्ये गुंतवणूक वाढली पाहिजे मुख्यमंत्री दावसला जाऊन आले आणि त्यांनी सांगितलं की कोट्यावधी रुपयाचे करार करून मुख्यमंत्री जेव्हा वापस आले तर त्यावेळेस त्यांनी हे स्पष्टपणे सांगितलं की हे करार फक्त मुंबई पुण्यापुरती नाहीत तर राज्यातल्या प्रत्येक विभागामध्ये उद्योग आले पाहिजे उद्योग आला म्हणजे गुंतवणूक येईल गुंतवणूक आली म्हणजे रोजगार मिळेल नोकऱ्या मिळतील आणि त्या भागाच्या विकासाकरता पैसा मिळणार आहे शाश्वत विकास होणार आहे ही भूमिका महाराष्ट्राच्या जा मुख्यमंत्र्यांनी जाहीरपणे घेतलेली आहे आणि मग आम्हाला अजून काय पाहिजे मग आम्हाला कंदार मुलवयाच्या माणसाला काय पाहिजे साहेब पाणी मिळालं पाहिजे शेतीला पाणी मिळालं पाहिजे आमचे रस्ते झाले पाहिजे आमच्याला घरकुन मिळाली पाहिजेत समाज मंदिर झालं पाहिजे पैसे मिळवायला मिळाले पाहिजेत आमची जी विकासाची भूक आहे आपण मतदान कशाला करतो ती विकासाची भूक आमची पूर्ण झाली पाहिजे पुढच्या आधी पाच वर्षामध्ये सरकार जे आपल्याला मिळालं आहे लाडकी बहीण आमच्या लाडक्या बहिणांची डोळदा टाळ्या मारून आभार मानले पाहिजे लाडक्या बहिणींचे या सरकारला खरी ताकद दिली असते महिलांनी दिली आणि मला सांगायला आनंद आहे त्यांना पैसे निवडणुकीच्या आधी पण मिळालेच तर पुढचे पैसे चालू झालेले आहेत म्हणजे थांबलेले नाही पुढचे पैसे सुद्धा चालू लोकांना वाटले फक्त निवडणुकीत पण ते बोलले निवडणूक झाली की बंद होऊन जाईल पण निवडणूक झाली तरी सुद्धा महिलांना पैसा मिळतो आहे लाडकी भट्टीचे पैसे मिळत आहेत तीन सिलेंडर आता मिळणार आहेत जेवढ्या योजना जाहीर केल्या तुम्ही तेलंगणामध्ये जाऊन बघा योजना बंद झाल्या कर्नाटकाच्या योजना बंद झाल्या तेलंगणाच्या बंद झाल्या हिमाचलच्या बंद झाल्या मित्र हो, तस काम तर आपण केलं नाही जे बोललो जे बोललो ते आपण करून दाखवलं आणि त्यामुळे लोकांचा विश्वास या, या महायुतीच्या सरकारवर आहे की हे सरकार फक्त बोलणार नाही प्रत्यक्षात जे बोललो ते करून दाखवणार सरकार अध्यक्षांनी मग सांगितलं नोंदणी करा पक्ष मी कशा करता आपला विचार आपला पक्ष हा फक्त काही विशिष्ट गावापुरती नाही संपूर्ण पॅन इंडिया पॅन महाराष्ट्र संपूर्ण गावागावामध्ये भाजपच्या विचार ताकत देता पद्धतीने पक्षाची या सुरू आहे आणि म्हणून मला इथल्या कार्यकर्त्यांनी ज्यांनी या ठिकाणी पुष्पगुच्छ स्वीकारले मला खात्री आहे की त्यांनी चांगली मेंबरशिप केली असेल आणि इतरही मंडळी त्यांचं अनुकरण करून गावागावामध्ये अधिकची पक्ष नोंदणी फार सोपं का काम आहे पैसे लागत नाही काय नाही त्याला मोबाईल घ्यायचा तिथे ऑडिओ कॉल द्यायचा ओटीपी आला की नंबर त्यामुळे नोंदणी करण्याचं काम आपण सर्वांनी केलं पाहिजे की माझी आपल्या सर्वांना आग्रहाची विनंती राहणार आहे आणि मित्र मला दोंडगे बंधूंना एवढं सांगायचं आहे धोणगेजी मी तुमचं भाषण ऐकत होतो मग अशी तुम्ही फार भावनात्मक कोण बोलत होता अनुभव बो चांगले आले नाही त्याची मला जाणीव आहे मग तुम्हाला मुद्दाम सांगितलं पाहिजे एकेकाळी एक शंकर अन्नाला निवडून आणण्यामध्ये अशोक चव्हाण पुढाकार घेऊन निवडून आणलं होतं हे सुद्धा शंकर अन्नाला माहिती आहे मला सांगायची गरज नाही आता जी काही ते कोणाची नादी लागले काय नाही त्यांचा विषय मला काही बोलायचं नाही परंतु मला एवढं सांगायचं आहे तुम्ही आज आमच्या संवेदाला आमच्या विरोध पक्षामध्ये प्रवेश केला अशोक चव्हाण तिन्ही धोणगिंना मोकळं सोडणार नाही ही चिंता करायची गरज नाही फक्त आणि फक्त एवढंच आहे माणसं ओळखा प्रामाणिकपणे जोडून घ्या माणसं जोडायचं काम करा कंधारमध्ये सवय ह्याच्या मागे त्याला लावा त्याच्या मागे ह्याला लावा याच्या मागे पोलीस स्टेशन लावा त्याच्या मागे तहसीलदार लावा त्याच्या मागे अमुक लावा हा कार्यक्रम जोडत असतो गांदार हाच कार्यक्रम आहे दुसरा कार्यक्रम नाही तुम्ही चिंता करू नका मी तुमच्या बरोबर आहे चांगलं काम करा आणि लोकांच्या मागे भक्कमपणे उभारा सामान्य कार्याला न्याय द्या आणि पक्षाच्या माध्यमातून आपल्याला अधिकाधिक लोकांना परत पोचता आलं पाहिजे ग्रामीण भागांना गरीब माणसाला न्याय देताला पाहिजे वर्षानुवर्ष उपेक्षित अशी माणसं आहेत की ज्यांना काही मिळालं नाही ज्यांना प्रतीक्षा आपल्यावर अन्याय झालेला आहे त्याच्यावर न्याय मिळण्याकरता तो प्रतीक्षेत बसलेला आहे अशा माणसाला खऱ्या अर्थाने मदत करण्याची भूमिका ती घेतली पाहिजे असं मला सांगायचं आहे कामं भरपूर आहेत अमर आजूरकर लाल कंदारीचा विषय घेतला बघा अशी मला सांगा लाल कंदारीला मान्यता देऊन ती मंजूर करून आणण्याचा निर्णय मी मुख्यमंत्री असताना त्यावेळेस घेतला होता मला आवजून सांगितलं पाहिजे नंतर काय आले केव्हा गेला आंबेजोगाय दुकानात माहिती गेला आंबेजोगाई लांब्याजोगात गेलं काय काय चाललं की तेव्हाच ठेव पण मला एवढं सांगायचं सा आहे केंद्रामध्ये आमचा प्रयत्न आहे की नांदेड बिदर लाईन असो नांदेड लातूर लाईन असो नॅशनल हायवेची कामं असो या सगळ्या कामाला केंद्र सरकारकडून अधिकाधिक पैसा कसा मिळेल आणि मराठवाड्याच्या माझ्या माणसाला मुंबईला पुण्याला जायला कसं सुकर होईल हा सुद्धा प्रयत्न मला सुरू आहे मला मुद्दाम सांगेल कामा भरपूर काय उल्लेख कशा राजू उल्लेख केला पण त्याचा उल्लेख मी करत आहे त्यामुळे मित्र आपली सर्व जी भूक आहे ती भूक आहे विकासाची राजकारणाला एक नवीन दिशा द्यायची गरज आहे आपण राहतो त्या डबक्यात भांडण ग्रामपंचायतीचे भांडण त्याची भांडण याच्या मागे वाळू वाला चोर आणि अमुख ते काय कधी जन्म थांबला नाही आता मी समर्थन त्याचं करत नाही वाळू चालूच आहे चोऱ्या मा चालूच आहे दमसाठी चालूच आहे भांडणं चालूच आहे दारू चालूच आहे हे कार्यक्रम चालूच आहे माझं म्हणणं एवढंच आहे थोडा बाजूला विचार करून माणसं जोडायचं काम राजकारण नवीन दिशा देण्याचं काम एक सकारात्मक भूमिका एक सकारात्मक भूमिका घेऊन माणसं जवळ करण्याचं काम आणि मला खात्री आहे कंदारच्या या माणसाने शब्द दिला ना कधी मागे फिरत नाही मी जवळ पाहिलेला आहे तोही काळ पाहिलाय तो जग केशवराजी धोंडगे साहेब आमचे विरोधक जरी एकेकाळी होते तर केशवराव धोणगे साहेब म्हणजे राजकारणाचा दर्जा कधी पडू दिला नाही मुकाबला करताना थेट मुकाबला केला आणि प्रशंसा करताना सुद्धा जाहीर प्रशंसाही शंका चव्हाण साहेबांची करणारा असा धाडसी माणूस कोणी असेल तर केशवराव धोंडगे साहेब होते हे मी नाकारत नाही सांगाल तात्पर्य राजकारणाचा दर्जा त्यांनी राखला होता चिल्लरपणा कधी केला नव्हता राजकारणात स्थळ सुळून तरी केशवराव धोंडे साहेब कधी गेले नव्हते काय जगून मी पाहिलं शेवटच्या ते आयुष्यामध्ये शंभर वर्ष होत असतात जगून त्यांना मी पाहिलेलं आहे महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये ज्यांनी विरोधी पक्ष नेता म्हणून जे बाजू त्यांनी नेतृत्व तो तो केलं तोही काळ मी पाहिलेला आहे एक विरोधक म्हणून त्यांना मी जगून पाहिलेला आहे शंकरराव चव्हाण साहेबांचे विरोधक म्हणून सभागृहात त्यांनी आलेले पण मला हे सांगितलं पाहिजे सभागृहाच्या बाहेर मात्र शंकरराव चव्हाण साहेबांना इज्जतीने बोलण्याचं काम कधी केलं असेल केशवराव धोंडगे बोलायचे तिथं जाहीरपणे मला सांगितलं पाहिजे त्यामुळे एवढ्या मोठ्या मनाचा माणूस राजकारण फक्त व्यक्तिगत म्हणून मी अशी म्हणलो माणसं जोडायचं शिका माणसं जोडायचं शिका माणसं जोडून काहीतरी सकारात्मक चांगलं काम होईल याकरता आपण लक्ष द्या आणि या कंधार आणि गोहा मतदारसंघातल्या या सगळ्या भागामध्ये भाजपची ताकद अधिक कशी वाढेल नोंदणी अधिक कशी वाढेल आणि नगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपल्या सर्व अधिकाधिक लोक कशी निवडून येतील याकरता लक्षात पूर्णपणे आम्ही सगळे मंडळी आपल्या बरोबर राहतील ताकदीने घ्यायचा आहे आणि एकदा शब्द दिल्यानंतर कंदाची लोक मागे हटणार नाही याची मला खात्री आहे मला एवढं सांगायचं आहे आणि म्हणून आपल्यावर पूर्ण भरोसा आहे आपल्यावर पूर्ण श्रद्धा आहे आणि आपण या यशस्वी पंतप्रधान मुख्यमंत्र्यांच्या या कारकिर्दीमध्ये आपला सुद्धा वाटा मोठा असला पाहिजे अशी अपेक्षा करतो आपल्या सर्वांची रजा घेतो जय हिंद जय